नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 10 जुलै 2025, वार गुरुवार. तर या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि ही एक महत्त्वाची धार्मिक तिथी मानली जाते. तर या दिवशी गुरुजनांचा आदर करण्याची आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद घेतले जातात, कारण गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर असणं खूप महत्त्वाचे आहे. आणि या दिवशी गुरूंची पूजा केली जाते तर त्यांचे आशीर्वाद घेतले जाते. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी विष्णूंची पूजा, मंत्रजाप आणि नामस्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि सत्यनारायण कथा सांगणे आणि गुरूंची पूजा करणे या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर असाच एक प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर उंबराच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, आपल्या मुलांची, पतीची आणि आपल्या कुटुंबाची प्रगती देखील होईल. तर कोणती वस्तू आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंना समर्पित आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे, कारण या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास आहे आणि त्यामुळेच ही एक वस्तू आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. उंबराच्या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे आणि आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. असे मानले जाते की आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण केली तर आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो आणि पैशासंबंधित समस्या ज्या असतील तर त्या दूर होतात. कारण शुक्रग्रह हा संपत्तीचा ग्रह मानला जातो आणि तसेच ज्यांच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत स्थितीत असतो त्याला धनधान्य, ऐश्वर्य यांची कधीही कमतरता नसते. पण ज्यांच्या कुंडलीतील शुक्रग्रह कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या, तंगी कायम राहते आणि त्यामुळेच गुरुपौर्णिमेला तुम्ही हा उपाय आवर्जून केला तर तुमच्या सर्व आर्थिक समस्या या दूर होतील. तसेच तुमच्या मनामध्ये कठीणातील कठीण इच्छा असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासोबतच तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी असतील, दुःख असतील तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये नकारात्मकता असेल किंवा घरामधील शुभकार्यामधील निर्विघ्न शुभकार्य हे पार पडत नसेल, मुलांची पतीची प्रगती होत नसेल, शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल तर हा उपाय गुरुपौर्णिमेला आवर्जून करा. अतिशय प्रभावी उपाय आहे. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने अंघोळ करायची आहे. त्यानंतर रोजची आपले देवांची पूजा करून घ्यायची आहे, आपले गुरूंची पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि सेवा देखील आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तूप किंवा तेल आपल्याला टाकायचं आहे, दुहेरी वात घालायची आहे आणि तसेच एक तांब्याभर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल चंदन टाकायचं आहे थोडं आणि गाईचं दूध, कच्चं दूध टाकायचं आहे, गुळाचा एक खडा टाकायचा आहे आणि एक पिवळं फूल देखील टाकायचं आहे. तसेच एक वाटीमध्ये तांदूळ आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहे आणि तसेच एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावर एक सुपारी, बदाम आणि एक खारीक घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू एका ताटामध्ये घेऊन उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. झाडाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जे पिवळे केलेले तांदूळ आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि मूठ घट्ट करायचे आहे आणि 3 वेळा श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं आहे. आणि जी मनातील जी काही इच्छा असेल तर ती मनोमन व्यक्त करायची आहे आणि ते तांदूळ आपल्याला झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे आणि ते विड्याचं जे पान नेलेलं आहे तर ते देखील आपल्याला झाडाच्या मुळाजवळ ठेवायचे आहे. त्यानंतर झाडाला 11 प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हात जोडून आपली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील तर जे काही दुःख असतील त्या व्यक्त करायच्या आहे, त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर झाडाच्या मुळाजवळील थोडीशी माती घेऊन आपल्याला घरी यायचं आहे आणि ती माती आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. तर यामुळे घरातील जी काही नकारात्मकता असेल ती दूर होते, नष्ट होते. घरामध्ये वादविवाद असतील तर ते देखील दूर होतात. वास्तुदोष, पितृदोष असतील तर ते देखील दूर होतात आणि जमिनीसंबंधित ज्या काही समस्या असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होते. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही या गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी आणि अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर अवश्य करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.